नमस्कार, Tanuja's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आजची जी रेसिपी आहे तर आज पण मी लोणच्याचीच रेसिपी शेअर केली आहे. तर आंबे हळदीचं लोणचं बनवणार आहे. तर त्यासाठी सर्वात आधी जो मसाला आहे तर तो बनवून घेणार आहे. तर त्याच्यामध्ये धने, जिरे, बडीशेप, काळी मिरी आहे, मेथीदाणे आहेत आणि मोहरी आहे. तर हे सर्व जे आहेत तर ते कोरडे मसाले थोडेसे गरम करून घ्यायचेत आणि जाडसर असे कुटून घ्यायचेत. मिक्सरमध्ये जाडसर कुटून घेतले तरी पण चालतील. तर या आधीच्या ज्या लोणच्याच्या रेसिपीज आहेत तर त्याच्यासारखाच मसाला केला आहे, खूप जास्त वेगळा नाही केलेला. तर आंबे हळद जी आहे तर ती अतिशय औषधी पण आहे, त्यामुळे त्याचं लोणचं जे आहे तर ते वर्षभरासाठी आपण बनवून ठेवणार आहे. आणि मसाला जो आहे तर थोडासा गरम करून झाला आहे आणि तो एका प्लेटमध्ये मी काढून घेतला आहे थंड होण्यासाठी. तर मसाला जो आहे तर तो थंड होणार आणि नंतर वाटून घेणार आहे. तर तोपर्यंत मी हळद आहे तर ते किसून घेणार आहे. बारीक तुकडे करून घेतलं किंवा चॉपरमध्ये बारीक चॉप करून घेतलं तरी पण चालेल. तर मी आज किसून घेणार आहे. तर बघू शकता तुम्ही, ही आंबे हळद जी आहे तर तिचा रंग पिवळा नसतो, तर ती पांढऱ्या रंगाची दिसते, आल्यासारखीच दिसते. आणि त्याचा वास जो आहे तो, तो अगदी कच्च्या कैरीसारखाच असतो, कदाचित त्यामुळेच त्याचं नाव आंबे हळद असेल. तर बघू शकता तुम्ही, अगदी पांढरी शुभ्र दिसतीये. आणि सर्व हळद आहे तर त्याची साल काढून मी ते किसून घेणार आहे, बघू शकता तुम्ही. आणि मसाला जो आहे तर तो पण थंड झाला आणि तो पण जाडसर असा कुटून घेतलाय. तर आता ही सर्व तयारी झाली आहे. आणि त्याच्यानंतर मी कढई गरम करून घेणार आहे आणि त्याच्यामध्ये साधारणतः एक कप इतकं मोहरीचं तेल घ्यायचं आहे, ते पण गरम करून घ्यायचं आहे आणि थंड करून घ्यायचं आहे आणि मग मिक्स करायचं आहे. तर सुरुवातीला तर मी साधारणतः एक कप इतकंच घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर मी थोडंसं मला कमी वाटत होतं त्यामुळे मी वाढवलं, परत अर्धा कप परत गरम करून थंड करून घेतलं. तर आंबे हळद थोडी जास्त होती, अर्धा किलो होती. तर त्यासाठी तेल तेल थोडंसं जास्त असेल तर ते लोणचं जे आहे ते अगदी वर्षभर टिकतं, तर त्यासाठी तेल थोडं लोणच्याला जास्तच लागतं. तर मी ते तेल गरम करून थंड करून घेणार आहे. तोपर्यंत बाकीचे सर्व कोरडे मसाले आहेत तर हे किसलेल्या हळदीमध्ये मिक्स करायचे. तर सर्वात आधी जो आपण मसाला बनवला होता लोणच्यासाठीचा तर तो जाडसर कुटून घेतला होता, तर तो ॲड करणार आहे. आणि त्याच्यानंतर इतर कोरडे मसाले आहेत तर ते ॲड करायचे. तर सर्वात आधी मीठ, तर मीठ आहे तर ते चार ते पाच चमचे इतकं टाकले. थोडं जास्तच मीठ वापरावं लागतं, कारण जसं जसं लोणचं मुरेल तसं त्याचा खारटपणा कमी होतो, त्यामुळे सुरुवातीलाच थोडं मीठ जास्त टाकावं लागतं. आणि त्याच्यानंतर हळद पावडर आहे तर ती साधारणतः एक चमचाभर इतकी टाकायची आहे.
आणि लाल तिखट जे आहे तर ते घरी बनवलेलं आहे लाल तिखट, तर ते टाकले. जो गरम मसाला आणि मिरची पावडर जे कुटलेलं असतं तर ते तिखट आहे तर ते टाकले. त्याच्याऐवजी तुम्ही काश्मीरी मिरची पावडर टाकली तरी पण चालेल. थोडंसं स्पायसी फ्लेवर असेल तर लोणच्याला टेस्ट पण छान येते, त्यामुळे मी तिखट जे आपण घरी मसाला बनवतो तर ते टाकलेलं आहे. तर ते पण एक तीन चमचे इतकं टाकलं आहे. आणि त्याच्यानंतर एक चमचाभर इतकं हिंग टाकणार आहे. अगदी सोपी पद्धत आहे आणि चवीला पण अगदी टेस्टी लागतं हे लोणचं. मुरल्यानंतर तर टेस्ट छानच येते, पण असंही बनवल्यानंतर टेस्ट केली होती आम्ही तर खूप टेस्टी लागलं हे. तर बघू शकता हिंग टाकते आणि त्याच्यानंतर हे सर्व जे मसाले आहेत तर ते हळदीमध्ये छान एकजीव करून घेते, चमच्याने मिक्स करून घेते. बघू शकता तुम्ही एक दोन तीन मिनिट आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे एकत्र. पूर्ण मसाला जो आहे तर तो पूर्ण हळदीला लागला पाहिजे चांगला आणि त्याचा रंग पण थोडासा चेंज होईल. सर्व छान एकजीव झाल्यानंतर आणि तेल पण थंड ऑलमोस्ट होत आले, तर त्याच्यामध्ये तेल पण नंतर ॲड करायचंय. तर बघू शकता तुम्ही छान असं. तर मिक्स करून झाल्यानंतर लिंबाचा रस आहे साधारणतः एक दोन तीन चमचे आहे तर तो टाकलाय. आणि लिंबाचा रस टाकल्यानंतर पण मी परत एकदा छान मिक्स करून घेतेय. आणि तेल जे आहे तर ते थंड पण झालंय. आता त्याच्यानंतर तेल ॲड करून घेतेय. आणि सर्वात आधी तर हे चांगलं मिक्स करून घेतलं, पण तेल थोडंसं कमी वाटलं मला, त्यामुळे मी अर्धा कप नंतर परत गरम करून थंड करून टाकलं होतं त्याच्यामध्ये. तर बघू शकता तुम्ही तेल टाकल्यानंतर आपल्याला परत हे सर्व जे मिश्रण आहे तर एक दोन मिनिट आपल्याला छान एकत्र एकजीव करून घ्यायचंय, मिक्स करून घ्यायचंय. तेल पूर्णपणे मसाल्यामध्ये आणि हळदीमध्ये छान मिक्स झालं पाहिजे. आणि बघू शकता तुम्ही तर थोडंसं तेल मी नंतर टाकलं होतं तर त्याचा व्हिडिओ काही घेतलं नव्हतं. तर अगदी चटपटीत थोडंसं तिखट असं जे ह आंबे हळदीचं लोणचं आहे तर ते तयार झाले. आणि हे मी काचेच्या बरणीमध्ये भरून घेणार आहे. तर बरणीला थोडंसं मीठ लावून घेते मी, असंच कोरडं. आणि काचेची भरणीमध्ये भरताना पूर्णपणे बरणी जी आहे तर ती अजिबात ओलसर नाही पाहिजे, कोरडी झाली पाहिजे. मी थोडंसं स्वच्छ करून ते मी उन्हात ठेवलं होतं थोड्या वेळासाठी, पूर्णपणे कोरडं करून घेतले. बिलकुल मॉइश्चर नाही पाहिजे त्याच्यामध्ये, म्हणजे लोणचं जे आहे तर ते भरपूर दिवस टिकेल.
आणि त्याला थोडंसं मीठ लावून घेतलं आणि त्यानंतर जे लोणचं बनवलं होतं तर ते त्याच्यामध्ये ॲड करून घेतलं आहे. तर अतिशय टेस्टी, चटपटीत आणि बनवायला अतिशय सोपं असं आंबे हळदीचं लोणचं आहे तर ते तयार आहे. तर या आधीच्या रेसिपीमध्ये मी लिंबाच्या रसाऐवजी व्हिनेगर टाकलं होतं आणि आजचं जे लोणचं आहे त्याच्यामध्ये मी लिंबू टाकले, लिंबाचा रस टाकलाय. बाकी जी प्रोसिजर आहे, बाकी जे मसाले आहेत अगदी सेम आहेत. आणि बघू शकता तयार आहे आंबे हळदीचं चटपटीत असं लोणचं. जर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि तनुजाच रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या ज्या नवीन नवीन रेसिपीजच्या नोटिफिकेशन आहेत तर ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर बघू शकता इतकं सुंदर दिसतंय दिसतानाच की बघता क्षणी खावंसं वाटेल असं चटपटीत लोणचं आहे. तर रेसिपी तुम्ही एकदा नक्की करून बघा. धन्यवाद.